सकाळी आले मी राग राग बीना मेकअपची. आज लिपस्टिक पण नाही लावली, माहिती आहे का? कामून तुम्ही म्हणता ना, कामून आलीस बिना मेकअपची? मग तुम्ही तर म्हणतात ना, काही बायाला लयच खुदली बुदल्या, बाकीत लयच खुदल्या बुदल्या करतात. लालीच कामून लावून आलीस, खुरपायला आलीस का, हेच लावलंस का, पावडरच लावलंस का? मग आज आले की बिना मेकअपची, घ्या ना आता आले. एक तर भूक लागली मला कवाची, बया सुट्टी पण दे नाही. 100 रुपये आणले चोरून मी घरून. म्हणलंय जावा काहीतरी खावा, वडापाव असा मस्त वास यायला भज्याचा, तुम्हाला काय सांगू, बाजूलाच हॉटेल आहे, असा झनझन चमचम छमछम वास यायला. म्हणलं वडापाव खावा नाही तर भजे घ्या, तर बाया पण जाऊ दे ना, कसली हाय बाय. ए बाई, तू तुपलं काम कर, कर लवकर. डबल तू ती मालकीनी येईन आणि डबल महिन त्यामुळं तू व्हिडिओ काढतीस, त्यामुळं सगळ्या बाया सोकल्यात म्हणती, मला बोलती त्यामुळं सगळ्या बाया सोकल्यात म्हणी, तू बसीतीस म्हणे व्हिडिओ काढत आणि त्या पण बसतात म्हणे दात काढीत. त्याच्यात मग काय गुन्हा आहे, मग काय चूक आहे? मी आपलं काम करून जाईन ना, खप आपलं सॉरी खप मध्ये खुरपी ते असं असतंय का कुठं? आलं नाव धबाडीवर, आलं नाव धबाडीवर. हा तशी बी तर मी धबाडी पण नाही राहिली आता. बघा मी किती स्लिम स्लिम झालेली आहे, एकदम वाळी झाली बाई. काय सांगू तुम्हाला, लय कदर द्यायलाय व, काय सांगू.